विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी महिला आयोगाच्या कार्यपद्धती संदर्भात बोलावलेल्या बैठकीमध्ये rupali chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांनी या संदर्भात माहिती दिली असून महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत सर्व स्तरातून नाराजी व्यक्त करण्यात येते आणि त्याच पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी महिला आयोगाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची नीलम गोऱ्हे यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीनंतर rupali chakankar माध्यमांशी न बोलताच निघून गेल्या. दरम्यान विरोधी पक्षांच्या महिला नेत्यांनी राज्यपालांची भेट घेऊन चाकणकरांना पदावरनं हटवण्याची मागणी केलेली आहे.
जो महिला आयोगाला अध्यक्ष म्हणून वेळ देऊ शकेल अशा व्यक्तीची तिथे निवड करण्यात यावी, ही देखील आम्ही मागणी केली, कारण आजच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या पूर्ण वेळ वेळ देऊ शकत नाहीयेत. तेही त्यांनी मान्य केलं की ज्या अशा व्यक्तीची तिथे निवड करण्यात यावी जो अनबायज असेल. आम्ही अशा अनबायज व्यक्तीचीच तिथे निवड करण्यात यावी ही देखील आम्ही मागणी केली.
दरम्यान महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी, पाहूयात.
जसं आपण म्हणतोय की आयोग पूर्णपणे पाठिंबा द्यायला तयार आहे, पण दुसरीकडे महाविकास आघाडीच्या अनेक महिला नेत्या आहेत त्या तुमच्या सातत्यानं राजीनाम्याची मागणी करतायत, तुमच्यावर टीका करताना बघायला मिळतात. कसं बघता एकूणच या गोष्टीकडे, कारण राजभवनातच राज्यपालांकडे ती मागणी केलेली आहे.
टीका ह्या प्रत्येकावरतीच होत असतात. मला असं वाटतं की त्याला फार महत्त्व देण्याची काही गरज नाही आहे. आपण गेले अनेक वर्षापासून काम करत असतो. राजकीय जीवनामध्ये आयुष्य जगत असताना टीकाकार हे असतातच आणि ते टीका करत असतात. त्याच्यामुळे आपलं काम महत्त्वाचं आहे. या कालावधीमध्ये आपल्याला अनेक प्रश्न आपल्यासमोर आहेत. बालविवाह असेल, हुंडाबळी असेल, गर्भनिधन चाचणी असेल, त्याचबरोबर वाढती सायबर गुन्हेगारी असेल, या सगळ्यांवरती काम करत असताना आपण सगळेजण एकत्रितरित्या काम करूयात. शेवटी टीका केल्यानंतर टीकाकारांची बातमी होतीये आणि म्हणून मला असं वाटतं ते टीका करत असतील. त्यांना काही फारसं महत्त्व नाही. लोकांनी नाकारलेले आहेत म्हणून ते आता घरी आहेत आणि टीकाशिवाय दुसरा पर्याय त्यांच्याकडे नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन राकेश अनोळकरसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.